आलंय बरं का मित्रांनो, शिजत आलंय बरं का. अगं चापलंय पाणी वत्यात.
होय.
अगं भगुल भरून गाच. आगा का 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 उतू जाईल, उतू जाईल, दमान दमान दमान.
तुम्हाला काय म्हणते?
हा, वत पाणी व्हायचं वत.
नाही उतू येईल वा.
जाळ व्हायचं सारखी बाग मग.
वडा की माझा हात गुतला.
आ, कसं लागलंय उकळे हाणायला. असा वायसा वत आता दमान अंदाजा घेऊन. ओके, आता उकळी फुटली का टाक चटणी. कसा आहे मिठाचा रसा?
मसाला कमी पडला का?
सूप सूप मसाला कमी पडला तर सुक काढलं तिकडे तिकडेच गेलं काय.
आणि तुम्ही म्हणला त्यातला रसा काढ बापूला.
बरं असू दे, एक घोट बरं दे बघू मला कसं खरा डाळणी आहे बघू दे.
त्यातलं त्यातलं आळणीच असेल आता पाणी.
हा. असू दे, त्यात आळणी नसणार आहे. बस.
एकच घोट देते.
बस एकच घोट. पंकज बसायची आहे बघा आता इकडं. पाहुणं बोलवलं, सासरं पाटल्याला बोलवलंय बघा. पोरं आहे ती वाट बघत बसली ती पोरं. भाकरी बिकरी झाली ती.
ए, आणा कांदा लिंबू आणा, लिंबू आहे का बघा.
आणा ना पोरानं कांदा लिंबू आणा.
लिंबू नसेल बहुतेक. आणा कांदा तर आणा.
मीठ टाकावं लागतंय.
त्यालाच उते आई उतू यायला बघतोय.
थोडं थोडं कमी टाक. हं, बस.
ताई कशाला हाय त्यात आहे.
कसं लागले राठा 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 उकळी हाणायला.
लाकूड वाडा आहे तिकडचं.
हा?
तिकडचं लाकूड आहे बाहेर वाडा.
हा. ओके, काय अडचण नाही. आता टाक चटणी. उकळत ह्याच्यात पुडी टाक आता चटणी पिन टाक.
एक टाकली होती मगाशी.
हा.
एक पुड्या बारक्या आहेत 5 रुपये.
मसाला टाका आपला आपला गावठी पूनम काळा मसाला. आता ही टाकली बघा सुहाना मसाला. ओतू येईल बरं का. हॅलो हॅलो, हा तसं हॅलो होत राहा. टाक चटणी, 4 चमचे चटणी टाक. पाहू ना झणझणीत करू द्या कसं.
बोला की. नाही, झणझणीत करू नका, तुम्हाला सवय आहे खायची, मला नाही सवय.
<laughs> ए तुझ्या काकाला जरा हे कर.
मीडियम कर.
हा मीडियम कर. एक हा टाक.
पोरं का रडायला?
दोन. ए दोन बाबा, दोन्हीच का?
घालून किती आहे?
कालवणला ये तीन.
बस.
अजून टाक थोडी.
नको लय झणझण तुझं लाल दिसायला.
होय, बर बर. बघा आता कट कसा येतोय मित्रांनो, लागले ना आदाला बघा आता. हॅलो एकदा मिक्स कर.
अजून उकळायचंय, मसाला टाकलेला शिजायचा.
तुम्हाला कट दाखवायला राहिला होता म्हणून दुसरा व्हिडिओ चालू केला. बघा ही लागला कट यायला या साईडनं.
अगं थोडं थोडं आणि कोण तू रडत होती का?
हा ठेव तसंच, ठेव तसंच, ठेव ठेव तसंच.
का?
कोणी हाणलं? कोणी हाणलं? का झाले हाणायला? दीदी बरीच ही झाली आहे ना.
मोठी झाली नाही का तुझ्यापेक्षा?
जरा महाग वडला आता तर बास होतंय. हाय का ह्यात काय?
हाय एक लाकूड हाय, काय अडचण नाही. तो वायस येत रस्ता सोडा मला मी टाकली बुक झाली खरा डाळणी.
ये गुरु द्या की मीठ तरी.
येरगाळे का आता, येरगाळा का का हाडकं इरगाळ गो एका गोटानं हुया लागलं का दित्या एवढं एवढं एका अर्धी पळी सुद्धा दिला.
पिऊन पिऊन अर्ध बघूल केलं तुम्ही.
अगं त्यात के एवढा रश्यार कसा टाकी थोडा अगा जरासा जरा सगळं हाताला मदत करत जरा पाकर चिंकुटागत लागली करायला. हा अगं जरा रस्याचा गोट घेतला म्हणजे बरं असतं व्हायचं.
जेवताना काय तुम्ही खायचा नाही मी. जेवताना पितळी दिलं का अर्धी पितळी पॅन पुन्हा खावा भाकर. असं थोडं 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 भूकमोड होत नाही का?
आता झालंय मापात बघ,
ए उचला रे भरणे मीठ व.
झालंय मापात मीठ.
ए न्या भरणे घरात.
लगा लगा रंग लगी लगा र.
थोडं थोडं आण ग. हो काय कसं आहे कट?
कसा कट आलाय मित्रांनो बघा बघा आपल्या मसाल्याचा.
उद्याच एक भरणी.
ओके आलाय, काय अडचण नाही. चिरा कांद बरोबर तायला कशी दिसायला लागली भाजी सांगा कमेंट मध्ये. ही उकाळते त्यामुळे कट फुटतो या. ठेवतो तसंच ठेवा.
ठेवतच.
का बरं मोनीला मारलंस तू? काय हाणलं? बरंच भांडणं करायला लागलाय तुम्ही मग. बा मोठे झाला की अगं.
नंतर मारते ते बारके असल्यावर कशाला मारलं असतं? चाकू आणा एक.
चाकवाना कांदा चिरा चाकवाना
मोने चाकू आण.
झालं ओके मध्ये हा तू चटई दमडून हात रागे असं इथं पुढं.
चटई अशी मोर ओढून हात राहते. चपल्या घाल तिकडे. चपल्या घाल.
कोण बाई?
आणि तू उठा, आणि तू झोपायचं ना आता.
आणि तो उठा आता, जेवा उठा उठा आणि ठेव आता मटर खायचं, झोपायचं नाही आता.
सर ग.
हो बरं का? हां हां बसा तर.
बस झालं.
हात धुवा मामा, वगैरे पाणी आहे. आणि ते तो हात धुतलाय का? हा मग काय अडचण नाही.
आणला का रे चाकू?
चाकू आणा, चाकू द्यायला कांदा चिरा. लिंबू आहे का नाही एखादं?
नाही हो, लक्षातच नाही.
हायला लिंबू आणा.
मग अशा आणाय पाहिजे होतं.
आणलं नाहीत लागा. बघा अशा प्रकारे मित्रांनो आपल्या भाजीला कट आलाय बघा. भाजी बिन एक नंबर रंगली आहे बघा.
बसा रे पोरा इथं बसा या. आणतो या बस.
आलो इथे जेवायला खाली.
बस इथं पुढं सर, सर पुढं.
पूनम दे तुझं.
हां.
ठेवू का?
अक्का बसतो. तुम्हाला काय आणताय का बसायला? तुम्हाला बसायला खाली टोसल.
बस कोण.
काय तर आणा की बारकं.
आणा, जाऊ जाऊ, दुसरी चटई आणा.
जाऊ दुसरी चटई आणणार तर बारकं ब्लँकेट आणा दोन्हीतली चटई.
जुन्यातलीच आणा.
आबा बस. अरे बस, सुक सुक खा थोडं.
जेवलोय काय करायचं?
थोडं खाई लागा. आबा काय खायना, काय करायचंय रोसला काय आबा काय कळना.
झालं सर. जय श्रीकृष्ण.
खाते ते सकाळ.
सकाळ खातो म्हणतोय आता गडी जेवला आणाय जरा उशीर बिशीर झाला त्यामुळं.
महाराष्ट्र भारी आहे.
गर्दीच होती तिथं.
बस किती खाली.
हा परसो आंबा.
काय भाजी झोपाय नाही मटण खायचं. जेवत नाही का तू?
परसो के दिन.
हं? नाही म्हणते जेवत ही
हा.
कोण?
आणतो.
खा थोडं मग मिठाचं
मिठाच खाय की.
काय?
उद्या शनिवार आहे ना मग?
बापू आलाय का?
हा आण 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 देऊ देऊ तुला मटण. जा बस मम्मी पाशी खा जा. त्याच्यावर बसून खा. नको मग पाणी पिऊन जा, झोप जा, जा जा घरात जाऊन झोप जा.
थोडंची वाट बघा पुन्हा. थोडंच वाट म्हणजे मी मगाशी जेवलोय 4 वाजता.
फोन पाहिजे मग फोन दिल्यावर जेवणार का? हां हां मग देतो फोन. माझा देऊ का फोन? जेवणार का मग? हां हां
आता तुमचा व्हिडिओ आणा इकडे भाजी बघा. आता उतरती बघा खाली. होय हो.
धर बघ.
इथं बघा आता भाजी.
आता भाजी आईला भाजीचा नादच कराय नाही. गावठी पूनमनं भाजी केली आहे. विषय आहे काय? लाल भडक कटारा का नाही?
मग.
इकडे हातारा हातारा बापू धरला तिला. धरला का? हा तशीच गडी हातरा तशीच. हां हां तशीच. हां हातरा हातरा शाबास.
ताट किती आणले तिथं?
हा बसा राहू द्या. हां राहू द्या. हां राहू द्या तसंच बसा त्याच्यावर.
ज्यांना आणली त्यालाच ओळखी का?
बस जुळवू नका. हां बसा.